रविवारचा दिवस, हा पूर्ण शनिवार वाडा आहे. केवढा मोठा गेट आहे बघा. बघा पोरींचा संसार इकडे आहे सगळा. नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पुण्यात आलोय, तर पुण्याची गँग भेटली इकडे, त्यांच्याकडे चाललोय महिमाकडं. तर बघा इकडे समोर महिमा, इकडे मंदार, विपुल पण आलाय आजच सकाळी. आम्ही काल आलून येऊन थांबलो होतो. नाश्ता वगैरे झालाय, महिमाने मस्त नाश्ता वगैरे केलेला भुर्जी पाव. आणि आता देवदर्शनाला जायचं आहे. मी खाल्ला नाही, आम्ही नाश्ता करून आलो. आम्ही हॉटेलला थांबलेलो होतो तिकडून. तर आता कुठे कुठे फिरायचं आहे?
अ, दगडूशेठ, लाल महाल, शनिवारवाडा, तुळशीबाग.
आणि तु तुळशीबाग. अजून काय असेल तर रविवार पेठमध्ये जाऊ बघायला कारखाना. बघा बाहेर आलोय, या साईडला राहतात मंदार वगैरे. चौकात आलोय इकडे आणि इकडून रिक्षा पकडून जायचं आपल्याला मंडईमध्ये दगडूशेठ. हो आमचे शिटू बघा टोपी कॅप वगैरे घालून आले. केवढी पण शिंग आहे त्याची. सकाळ सकाळ नंदी आलाय बघा इकडं. हा
तिकडे.
एक आहे ना बाजूला डेपो एक आहे. इकडून रिक्षा पकडले दगडूशेठ गणपती बघायला. मंदारच्या इकडून पकडले रिक्षा. विपुल वगैरे दुसऱ्या रिक्षाने गेलेत पुढे, कारण का पाच जण होतो मी, शिट्टूला पकडून सहा जण. बॅगा वगैरे ठेवले मंदारकडे. डेक्कनला आलो, डेक्कन. खूप वर्षांनी डेक्कनला आलेलो. पुण्यातले ट्रॅफिक. इथून आपल्याला राईट घेऊन जायचं आहे ब्रिजवर. राईट घ्यायचा आहे डेक्कनचा ब्रिज. तर बघा पुण्यात पोहोचलो लाईनीला. खूप मोठी लाईन आहे पा पाठीपर्यंत. किती वेळ जाते काय माहिती आता दर्शनाला. अर्धा तास जाईल, अर्धा तास जाईल.
खूप आज जास्तच गर्दी आहे. काय दर्शन वगैरे झालंय काय आणलंयस? आज खूप गर्दी आहे, काहीतरीच गर्दी आहे इकडे. आत- आतमध्ये व्हिडिओ करायला भेटली नाही. हे बघा बाहेर आलोय, समोरच्या साईडून गणपती दिसतो बघा. लाल महाल मध्ये आलोय आणि इकडे पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवलेला आहे इकडे. जाऊया आतमध्ये, तिकडूनच जायचंय ना
पुण्यामध्ये पहिला नांगर फिरवला महाराजांनी,
महाराजांनी? काय
ते फक्त इथे दाखवलं आहे.
पुण्यामध्ये पहिला नांगर फिरवलेला इकडे महाराजांनी,
सोन्याचा नांगर.
सोन्याचा नांगर. आपल्यासोबत मंदार आहे आपल्याला माहिती सांगायला, त्यांना माहिती आहे पुण्यातली आता. आणि इकडे बोट छाटलेली ती इकडे वरती छाटलेली शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची.
कुठले कुठले?
तर बघा इकडे संदीप भेटला आहे आंबवली सतीश हा सगळीकडे.
आमची भेट एकदम म्हणजे आता काल आमचं बोलणं झालं होतं की पुण्यालाच जायचं आहे, पण कुठले कुठे एवढे स्पॉट आहेत की म्हणजे कुठे कुठे ना कुठेतरी.
हा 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 अगं विपुल पण आहे तो, विपुलला ओळखतोस ना?
कोण?
विपुल गावडे.
विपुल ना गावडे.
हा तो बघ.
अच्छा, कुठे तिथे आहे? जाऊन येतो जरा फिरून येतो.
हा मग आता हे शनिवार वाडा फिरलात की आम्ही आता जातोय.
हो, झालं झालं.
आम्ही पहिले दर्शन घेतलं.
ते काहीतरी ऑनलाईन तिथे काढावं लागतं ती ते स्कॅनरला.
हो काय?
हा, त्याच्यामुळे जरा उशीर होतो, पण तिथे जाऊन तू तुला समजेल तिथे.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा तर बघा शनिवार वाड्या वाड्यामध्ये आलोय. खूप गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. इकडे सगळे मंदिर वगैरे आहे. विपुल वगैरे कुठे गायब झालं रे? बघा किती गर्दी आहे इकडे रविवार असल्यामुळे. हा इकडे शनिवार वाडा आहे. ए विपुल कुठे गायब झाला? बघा शनिवार वाड्याला एवढी गर्दी आहे. रविवारचा दिवस. हा पूर्ण शनिवार वाडा आहे. केवढा मोठा गेट आहे बघा शनिवार वाड्याचा. आणि हे विपुल वगैरे इथे, ही सीट वगैरे इथे उभे राहिले. खूप गर्दी आहे. आणि क्यू आर कोड हे काय स्कॅन करायला लागतो तिकीटसाठी इकडे आल्यावरती. तर आमचं तेच चालू आहे, मंदार करतोय तिकीटचं. असा परिसर आहे इकडचा. काय आतमध्ये एंट्री झाली शनिवार वाड्यामध्ये. मंदारने तिकीट काढलंय. आतमध्ये पण खूप गर्दी आहे. इथून आतमध्ये वरती जायला आहे, तिकडे वरती जायला. आतमध्ये सगळी गार्डन आहे जास्त करायचं. आणि अशी एंट्री आहे वरती जायला. तर शनिवार वाड्याचं रहस्य असं काय आहे? जुनं बांधकाम आहे पूर्ण. हा पेशवेकालीन. हे पिलो उचलून नाही. हे बघा इकडून असा पूर्ण मोठा समोरची बाजू आहे. गर्दी बघा किती. इकडे आतमध्ये पुढे जायला नको, छोटा आहे म्हणून इकडे रस्ता बांधलेले आहेत. इकडे आमच्याकडे फोटो शूटिंग चालू आहे. त्यांचं बांधकाम बघा कसला मजबूत आहे.
इकडे बघा, इकडे लाल किल्ला तिथे राहिला आणि असा शनिवार वाडा समोरासमोर आहेत सगळे स्पॉट. हा वरती तटबंदी आहे एवढी मोठी. हे बघा, हे समोर लाल महाल आणि असा शनिवार वाडा. बघा इकडे कार्यक्रम वगैरे होतो काहीतरी. आतला असा काय परिसर आहे, अवशेष राहिलेत शनिवार वाड्याचे काही. <laughs> मस्त वाटत रे पण आता. पहिल्याच्या काळातली तोफाची गाडी आहे बघा इकडे, त्याच्यावरती तोफ आहे. शनिवार वाडा झाला फिरून, आता आलोय कसबा गणपती, कसबा पेठमध्ये. इकडे दर्शन घ्यायचं आहे. पुण्यातले सगळे गणपती वगैरे हे करतोय आणि त्याच्यानंतर नाश्ता करायचा आपल्याला काहीतरी. इकडे पुण्यातले गणपती सगळे वर्षानुवर्षेच असतात, विसर्जन होत नाही मेन म्हणजे. का पुणेरी भेल खायला आलोय, सुदामा फेमस भेल आहे वाटतं इकडची. बरोबर बरंच काय काय आहे इकडे. का इकडे गणपती बसतो <clears throat> गणपतीच्या वेळेला इकडे पूर्ण डेकोरेशन करतात. आणि इकडे इथून मार्केट चालू झालंय. हा काय खाते वडापाव? तर हा सगळं मार्केट आहे इकडचा. तर पुण्यात खरेदी चालू झाली आहे बघा आमची. सिद्धूला सिटूला जो हवा होता ना तो फायनली आता भेटला आहे, पुण्यात भेटलाय ना. हे घ्यायचं आहे ना. तर पूर्ण मार्केट आहे हा पुण्यातला. तुलसी साडी, इकडे तुलसी बाग आहे, इथून ही पूर्ण तुलसी बाग लागते इकडे. आणि ग्लोज आहेत, ग्लोज बघतोय. हा
हम्म.
विपुल कितने काय?
इकडे इकडे हे बघतोय लेडीजचे ड्रेस वगैरे बघा काय मस्त वगैरे आहे. हा गाडी चालवतो.
संगीता वाली ठीक आहे,
काय घेतलास?
बारीक पाहिजे.
कितीला?
कितना क्या है बोले आपने? दो सौ पचास. दो सौ पचास.
जास्त महाग आहेत काय?
हे चांगलं आहे की रे.
हा ग्रीप आहे तो टच होतं काय? मोबाईल टच होतं काय? बघा तुळशीबागेत आलोय. तुळशीबाग ही लेडीजचा सगळं सामान जास्त भेटतो बघायला गेलं तर. या टॉप वगैरे मस्त मस्त आहेत, खूप गर्दी असते. आणि आज तर रविवार आहे, त्याच्यामध्ये टॉप वगैरे मस्त वगैरे. आमची मंडळी कुठे गायब झाली? आपल्याकडे दादर मार्केट ना, इकडं तुळशीबाग ना.
हम्म.
कुठे गेले आतमध्ये? हे बघा पर्स वगैरे. वरचा आता वरचा <coughs> किचन सेट बघा. <coughs>
काय दुकानचं नाव? तो चप्पलवाला बघ. काय तुलसी
बघा इकडे गौरीचं सामान भेटतं सगळं, मुखवटे वगैरे आतमध्ये. तुळशीबाग कुठं गायब झाले? तुला अजून काहीतरी इकडं भांडे खेळणी बिनली घ्यायची आहेत.
हे बघ,
हा बघ छोटा, हा बघ छोटा कुकर घ्यायचा आहे ना तुला?
तुला काय करायचं?
हं?
म्हणजे तो
ते <coughs> खेळण्यातली आहेत सगळी भांडी.
झालं शुटू, बाद झाला.
काय काय घेतला?
काय नवीन
काय घेतला? हा?
काय काय घेतलंय?
हे घेतलाय? हा नाही घ्यायचंय.
नाही, हे अडीचशे ला आहे.
एक अडीचशेला?
झाली तुमची तीनशेची खरेदी.
हा?
काय घेतलं?
कॉटन
कशाला?
कशाला म्हणजे पिलो कवर
पिलो कवर
आणि पिलं
ते उद्या घ्या, ते उद्या घ्या.
डीमार्टला. हा कितीला? पंचवीसशे रुपये.
सेट आहे चोवीसशे रुपये.
इकडे स्टीलचं दुकान आहे पूर्ण, स्टील मार्केट. इकडे का लेडीजचे कपडे आहेत, फ्रॉक वगैरे. इकडे चप्पल वगैरे आहेत.
फिफ्टीला आहे.
हो, तेच घ्यायचं ना पंधराशे पन्नास ला.
हे घेतलंस तू? नाही ना, शार्प आहे ते.
बघा पोरींचा संसार इकडे आहे सगळा. <laughs> हा?
समोर समोर.
सोफा पण घे ना. अहो सोफा सेट आहे.
एक आहे, परत चेअर पण आहे टू सीटर.
भारी पाट बीट. हा पाट ऍक्च्युली घेऊया आपण गणपती ठेवायला. आपला गणपती
पुण्याची पाटी बघा, वाचा,
न्यायचा आहे का?
तुळशी बागेतली पाटी आहे.
बघू बरं एक मिनिट.
<laughs> वाच मग तुला समजल.
जाऊया.
तर बघा इकडे चप्पलचे दुकान वगैरे आहेत. इकडून जायचं आता बाहेर,
बाहेर जाऊया. कुठे जायचं आपल्याला?
कुठे जायचं आता? आमच्यावर काय नाही आता.
अजून मला काय जायचं, तुम्ही मला थोडी शॉपिंग करायचं. तुळशीबाग तुम्हाला बघायचंय, मी काय तिथल्याला आलोय.
तर बघा सिटूची खरेदी वगैरे झाले. इकडे कुकर वगैरे घेतलं नाहीत, हे छोटे छोटे भांडी वगैरे घेतलं नाहीत. मी आता तुळशीबाग इथून सोडतोय. ही तुळशीबाग. आम्ही चाललो आता रिक्षा पकडून कोथरूडला.
आपण का नाही दिसत?
हा ते मंदिर वगैरे पण दुसरी रिक्षा पकडली नाही तिकडे पाटीकडे. पुण्यात ट्रॉफिक बघा फुल भरलाय. तर बघा पुण्यात आलोय, आमचे सरपंच भेटलेत, सरपंचांच्या घरी आलोय डायरेक्ट जेवायला. काकीने इकडे जेवण वगैरे बनवून ठेवलं नाही, तिकडे मंदारच्या इकडे पण जेवण बनवलेलं आहे. हे कोकणातलं पाहुणचार नाही. काकीने जेवण बनवलं का चिकन बनवलं नाही? हा व्हिडिओ कराय नको, तुमच्याकडे कधी आलेले होते? मग मग गाडीत घेऊन जाऊया. पुण्यात शेकोटी केलं नाही बघा, पुण्याला थंडी लय आहे नाही. नेयाबाई बसले खालती वली वली जवळ. हं?
पुण्यात आलोय. पुण्याचं वातावरण, रात्रीचा अकरा वाजलेत आणि शेकोटी पेटवलं नाही. जेवण बिवण नाही. इथं मटका लावायलाच मस्त होता मग. हं, मला माहिती नव्हतं असं, नाही तर कालच मटका आणला असता. विपुलला बोल <laughs> न
विपुलला भाव द्यायला लागला असतं तिकडून.
इथंच लावलं.
हा जागा चांगली आहे आता बघून ठेवल्या. येऊ परत नंतर. बघा आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. इकडे तीन गाड्या आल्यात आम्हाला सोडायला. नया मंदार आणि नयन चांदणी चौकामध्ये. तर इकडून गाड्या येतील आपल्याला. इथं बस स्टॉप आहे समोर पुढे.